श्री एकशे आठ महंत समगिरीजी गुरु जयगिरीजी महाराज यांना महंत पदवी प्राप्त झाल्याबद्दल टाकळगावकरांच्या वतीने मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. प्रयागराज कुंभमेळा येथे महंत पदवी मिळाल्यानंतर भव्य सत्कार मिरवणूक सोहळा. श्री सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने श्री संत समगिरीजी गुरु जयगिरीजी यांना प्रयागराज कुंभमेळा येथे श्री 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 एकशे आठ महंत पदवी प्रदान करण्यात आली. त्यानिमित्त शिष्य मंडळाच्या वतीने दिनांक सतरा जानेवारी रोजी शुक्रवारी सायंकाळी सकाळी सात वाजता श्रीमठ संस्थान दाभड येथून मिरवणूक निघाली. आसना मार्ग हा बोंडार हवेली, वाजेगाव, चंदासिंग कॉर्नर, जवाहर नगर, टाकळगाव, बाभुळगाव नंतर सिडको, संध्याकाळी नांदगाव येथे मिरवणूक थांबणार होते. नांदेड जिल्ह्यातील सर्व साधू संत भक्त शिष्य मंडळ सुवर्ण अक्षर लिहिले जाणारा हा या क्षणाने भागीदार म्हणून मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. समगिरी महाराजांचे जागोजागी पुष्पहार मिठाई देऊन स्वागत करण्यात आले. पंधरा किलोमीटर रथ रॅलीमध्ये मोठ्या संख्येने संत भक्त ढोल ताशाच्या तालावर लेझिम खेळून मोठ्या आनंदात उत्साहाच्या वातावरणात महंत दिनाच्या समगिरी महाराजांना शुभेच्छा देण्यात आल्या. यासाठी समस्त गावकरी तथा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी प्रदीप मगरे, नांदेड.
ते बीज जळून जाई. जसं आमच्या टाकळगावमध्ये आमच्या महाराजानं फार आनंदमय हे झाला, त्यासाठी आज आमचा दिवाळी दसरा हेच आमची सख्खे सोयरे असणारे संत स-, संत चरण रज लागत आहे सज या अभंगावर मी बोलत असताना काय आमच्या नगरीमध्ये टाकळगाव नगरीमध्ये सारा अमृताचा ढीग पडलेला आहे, अमृतमय जग होऊन गेलेला आहे आणि आम्हाला आनंद वाटते. दत्तात्रेय महाराज की जय, अत्री अनुसया माता की जय.
गुरुर् तस्मै गुरु साक्षात परब्रह्म श्री गुरुवे नमः. दत्तविलीन गुरुवर्य गुरु आनंदगीर महाराज या ठिकाणी दोन हजार चारमध्ये दत्तविलीन झाले. त्यानंतर टाकळगावच्या गादीचा प्रश्न होता की या ठिकाणी कोणाला बसवायचं. सर्व समस्त भक्तमंडळींना सुद्धा हुरहुर लागली होती की गुरुवर्य आनंदगीर महाराज गेल्यानंतर या मठाचं मठाची त्यांच्या मठसंस्थानाचं काय होईल. गुरुवर्य आनंदगीर महाराजांचे जवळपास तीस ते पस्तीस चाळीस ठिकाणी द मठसंस्थान आहेत. मठसंस्थानचे वारसदार म्हणून श्री गुरुवर्य आनंदगीर महाराज होते. त्यांचे दोन हजार चारमध्ये दत्तविलीन झाल्यानंतर त्यांनी आपला देह या ठिकाणी ठेवून दत्तविलीन झाल्यानंतर हा प्रश्न आमच्या टाकळगाव नगरीवासियांना सुद्धा पडला होता. त्यानंतर आमच्या या ठिकाणी असलेले श्री समगीर महाराज, त्यांचं मूळचं नाव सुभाष खानसोळे, सुभाष देवराव खानसोळे हे इयत्ता पाचवी सहावीला असताना त्यांच्या मनामध्ये खूप गुरुचरणी निष्ठा होती आणि त्यांनी गुरु आनंदगीर महाराजांची मनोभावे सेवा करून त्यांना त्या ठिकाणी महाराज व्हायचं होतं.
सुभाष
पण गुरु महाराजांनी सांगितलं होतं की बाळा, तुझं वय खूप लहान आहे आणि तू शिक्षणाचं बघ, तुला महाराज जर व्हायचं असेल तर मी तुला नंतर करेल. पण महाराजांनी ते ऐकलं नाही. त्यानंतर गुरुवारी आनंदगीर महाराज आपला दोन हजार चारमध्ये देह या ठिकाणी ठेवून दत्तविलीन झाले. त्यानंतर महाराजांनी समगीर महाराजांनी तशीच दत्तचरणी आपली सेवा चालू केली. निष्ठा होती त्यांची दत्तचरणी, आनंदगीर महाराजांच्या चरणी. श्री गुरु आनंदगीर महाराजांचे गुरु जयगीर महाराज मठसंस्थान नांदगाव येथील महाराजांनी श्री सुभाष यांना या ठिकाणी त्यांचं मुंडन करून महाराज केले. तो क्षण खूप दुःखदायी होता. त्यांच्या घराण्यातील जो काही दुःख होतं, टाकळगाववासियांना दुःख होतं, त्यांच्या आईवडिलांना सुद्धा खूप दुःख होतं. तर त्यांना त्या ठिकाणी वाटत होतं की हा लहान असणारा सुभाष एवढी मोठी मक्तेदारी त्या ठिकाणी सांभाळेल का? मग हा प्रश्न प्रत्येकाला होता. एवढ्या लहान वयामध्ये बारा तेरा वर्षाचा जो सुभाष होता समगीर महाराज झाला आणि त्या महाराजांनी मा स गिरी श्री गुरु आनंदगीर महाराजांच्या चरणी पावलाला पाऊल ठेवून प्रत्येक मठसंस्थांच्या शिष्यमंडळीशी तळागाळाशी संपर्क करून त्यांनी एवढा मोठा जनसमुदाय केला की शिष्यमंडळी आज कमीत कमी नाही म्हणलं तरी लाखाच्या जवळपास या नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांची शिष्यमंडळी आहे. श्री गुरुचरणी त्यांनी सेवा केली. या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगावंसं वाटतंय की ज्या ज्या ठिकाणी श्री गुरुवर्यांच्या हस्ते भंडारा पालखी ज्या ज्या ठिकाणी होईल त्या त्या ठिकाणी ते कार्य सिद्धीला नेतात. म्हणतात ना, श्री गुरु हे परमोच्च स्थानी असतात. गुरु हे प्रथम स्थानी आहेत, म्हणून गुरुला अनन्यसाधारण महत्त्व आहे आपल्या संसारामध्ये. गुरु जर नाही तर मग कोणीही नाही. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, गुरुच्या आशीर्वादाने, सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्व शिष्यमंडळीच्या आशीर्वादाने प्रयागराज येथील असणाऱ्या आनंद दत्त सा संप्रदायातील महत्त्वाच्या आखाड्यात गुरुच्या कदर करून, गुरुच्या कार्याची दखल घेऊन गुरूंना आमच्या श्री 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 एकशे आठ ही पदवी बहाल केलेली आहे. खऱ्या अर्थानं टाकळगाव नगरीमध्ये साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा म्हणतात, त्याप्रमाणे टाकळगाव नगरीमध्ये खऱ्या अर्थानं दिवाळीचा सण अतिशय जल्लोषात आणि फटाक्याच्या आतषबाजीने टाकळगाव नगरीमध्ये नाहीत तर नांदेडला सकाळी सहा वाजता त्यांचं आगमन झालं. सकाळी सहापासून आज दोनचा टाईम झालेला आहे. जवळपास आठ तासाचा त्यांचा प्रवास नुसता हार फुलं आणि त्यांच्या सत्कारामध्ये गेलेला आहे. एवढा मोठा अनुयायी, एवढा मोठा शिष्यगण त्यांच्या पाठीमागे आहे. खऱ्या अर्थानं एकशे आठ ही पदवी त्यांना जी बहाल झालेली आहे, खऱ्या अर्थानं आम्हाला टाकळगाववासियांना आणि त्यांच्या शिष्यमंडळींना खऱ्या अर्थानं आम्हाला आनंददायी आहे, प्रेरणादायी आहे. टाकळगाववासियांचं नाव जे काही महाराजांनी नांदेड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी कोरलेलं आहे, त्यांच्या चरणी मी शतश नमन करतो, श्री गुरुचरणी नमन करतो. जय हिंद, जय भारत. श्री गुरुवर्य आनंदगीर महाराज की जय. श्री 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 एकशे आठ समगीर गुरु जयगीर महाराज की, समगीर महाराज की, समगीर महाराज.
गुरु महाराज की जय. आज या ठिकाणी श्री संत बाळगिरी महाराज, बाळब्रह्मचारी वैरागी महाराज, श्री संत जयगिरी महाराज, श्री संत आनंदगिरीजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने आपण महाकुंभमेळ्यामध्ये आपण भंडाऱ्याचं नियोजन केलेलं होतं आणि त्या आनंद दसनामी आखाडा, आपला पंचदसनामी आखाडा, या आखाड्याला आपण निरंजनी व आनंद त पंचदसनामी आखाडा या आखाड्याला आपण भंडारा दिलेला आहे. सर्व साधू संतांची सेवा झालेली आहे आणि त्यानिमित्ताने आपण त्या महाकुंभमेळ्यामध्ये आपल्याला महंत महाराजाने, तिथल्या अध्यक्षाने आपल्याला महंताची पदवी दिलेली आहे. तरी त्या महंताच्या पदवीचा सर्वांना, सर्व भाविक भक्तांना हे जे मी पंधरा सतरा लाख रुपये खर्चिलेले आहेत, जे पंधरा सतरा लाख रुपये खर्चिलेले आहेत ते समजा भक्तगणाकडून जमा करून, रुपया रुपया जमा करून आपण हा कार्यक्रम केलेला आहे. तरी या कार्यक्रमाची अशी शोभा आहे की असा आनंद झालेला आहे. तरी त्याप्रमाणे गावोगाव त्या महंत पदवीचा महंत पदवी मिळाल्यामुळं गावोगाव आता मिरवणूक झालेली आहेत. सर्व काय जयघोष करत आहेत महाराजांचा. तरी अशाच प्रकारे गुरु महाराजांना अशीच कृपा राहू द्यावं अशी सर्व दत्त महाराजाच्या चरणी मी प्रार्थना करतो. अशी सर्वांना आणि सर्वांना एक शुभेच्छा देतो की असंच सर्वांचं प्रेम माझ्यावर राहावं आणि सर्व हा संप्रदाय चालत राहावं अशी सर्वांना प्रार्थना करतो. सद्गुरू.